नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की चांगलेच असाल. मी पण चांगलीच आहे. तर ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मी देणार आहेत. मला खूप सारे प्रश्न होते की ताई, तुझं सासर कुठले आहे, तुझं माहेर कुठलं आहे, तू जॉब करते का, तुझं शिक्षण किती झालेलं आहे, तुला मुलं किती आहेत. तर ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे. तर सर्व ब्लॉग नक्की बघा. तर माझं सासर म्हणजे बुलढाण्याचं माझं सासर आहे, सिंदखेड तालुक्याचं. आणि माहेर म्हणजे माझं जालना जिल्ह्यातील मंठाचं माझं माहेर आहे. आणि शिक्षण म्हणजे माझं बारावी सायन्स झालेलं आहे. आणि मुलं म्हणजे मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. तर मोठी मुलगी माझी सहा वर्षाची आहे, दुसरी मुलगी दोन नंबरची मुलगीच आहे, त्या दुसरी मुलगी तीन वर्षाची आहे. आणि मुलगा म्हणजे माझा पाच महिन्याचा आहे. आता त्याला आठ तारखेपासून सहावा महिना लागला आहे. आणि मी जॉब वगैरे करते का? तर मी जॉब वगैरे कुठे करत नाही आहे, मी एक हाऊसवाईफ. तर तुमचा असंच मला सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळे माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत काल. तर यापुढे पण तुमचा असंच मला सपोर्ट राहू द्या. आणि धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्व ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. तर मला काही एवढं ब्लॉग वगैरे जमत नाही आहे, तरी पण मी थोडंसं बनवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की मी नवीनच आहे, चॅनल माझं नवीनच आहे आता. तरी पण काही चूक वगैरे झाली असेल तर मला माफ करा. श्री स्वामी समर्थ.